Lakshmi Niwas या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता पूर्वीच्या कटकारस्थान समोर येताच सिद्धिराजने खूपच मोठा निर्णय घेतलेला असतो. तिला धक्के मारतच या गाडेपाटलांच्या घरातून हाकलून दिलेलं असतं. त्यासोबतच आता संतोषच्या नाकावर टिचून लक्ष्मीने भावना आणि सिद्धूचा हळद फेडण्याचा विधी आणि त्यासोबतच पाच परतणीचा कार्यक्रम दणक्यात जयंत आणि जानूला बोलावून साजरा केलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ वाया न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता प्रेक्षकांनो, होतं काय, जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो आणि जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये इथे पूर्वी आणि आजीने मिळून खूपच मोठं कटकारस्थान रचलेलं असतं. आजीने पूर्वीला सांगितलेलं असतं, तुला आठवतंय का तुझी साडी कशी भावनाने जाळली होती, मग तू सुद्धा आता त्याच पद्धतीने इथे जर बदला घ्यायचा असती असेल तर तू करू शकतेस. आणि म्हणूनच जेव्हा दिवट्या खेळत होत्या आणि सिद्धिराज बाहेर फोनवर बोलण्यासाठी गेला होता तेव्हाच इथे पूर्वीने नकळतपणेच भावनाच्या पदराला आग लावलेली असते आणि भावनाच्या पदराला आग लागल्यावरच आता इथे भावना जोराजोरात ओरडून सिद्धिराजला बोलावून घेतलेलं असतं. सिद्धिराज आल्याबरोबरच भावनाच्या पदराची आग विझवण्यासाठी त्याचा खटाटोप चालू असतो. शेवटी त्याला यश मिळालेलं असतं, पण त्याच्या हाताला जखम झालेली असते. तेवढ्यातच आता इथे सिद्धिराजची आई म्हणत असते, तू हे काय करतोय सिद्धिराज? आणि तेव्हा सिद्धिराज तिच्यावर ओरडलेला असतो की आई प्लीज तू गप्प बस, आत्ता भावना मॅडमचा जीव वाचवणं किंवा त्यांना काहीही होऊ न देणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तेवढ्यातच आता गोंधळी म्हटलेले असतात की हा खूप मोठा अपशकून झालेला आहे आणि आता पुढचा जागरण गोंधळ चालू ठेवायचा का नाही असं ते विचारतात. तेव्हा सिद्धिराज आता म्हणत असतो, हो पुढचा जागरण गोंधळ, पुढचा विधी आपण सुरू ठेवूयात, फक्त डिव दिवट्या नको नाचवायला. तेवढ्यातच आता एक गोंधळीन तिथे असते, जोगदीन तिथे असते आणि तिच्या अंगात येतं आणि जोगदीन तिच्या अंगात आल्याच्या नंतर सगळा काही ती इथे खुलासा करत असते. ती म्हणत असते, ह्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे, ह्या घरातल्या लोकांचं भलं होऊ नये असं एका व्यक्तीला वाटत आहे आणि ती व्यक्ती ह्या घरच्यांच्या वाईटावर टपलेली आहे. ह्या गोष्टी सांगितल्याबरोबरच आता सिद्धिराजची आई समोर येते आणि म्हणत असते, देवी आई, आमच्याकडून काय चुकलंय, आमच्याकडून कोण आहे ती व्यक्ती जी आमच्या वाईटावर टपलेली आहे आणि कोण आहे ती व्यक्ती जी जिला आमचं चांगलं झालेलं पाहत नाही, बघवत नाही. तेवढ्यातच आता इथे जोगदीन मात्र पूर्वीकडे बोट करत असते आणि हीच ती मुलगी आहे, हीच ती व्यक्ती आहे की हिलाच तुमच्या गाडेपाटलांच्या घराण्याचं चांगलं व्हावंसं वाटत नाही, ही सतत तुमच्या घरी येते, ह्या मुलीबरोबर तुमचं लग्न, मुलाचं लग्न ठरलं होतं, पण तिच्यासोबत लग्न झ न झाल्यामुळेच आता ती बदला घेत आहे. आणि तेव्हाच मात्र आता इथे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो की पूर्वीचं नाव ऐकल्याबरोबर. आणि तेव्हाच आता इथे जो सिद्धिराज आहे त्याला तर पूर्वीचा अगोदरपासूनच राग येत असतो आणि हे सगळं कटकारस्थान मात्र इथे पूर्वी आणि त्यासोबतच आजीनं केलेलं असतं.
आता पूर रा सिद्धिराजला राग आलेला असतो आणि त्यामुळे सिद्धिराज आता खूप मोठा निर्णय घेत असतो आणि हे सगळं जोगदिनीने सांगितल्यामुळे मात्र गाडेपाटलांच्या घरच्यांना सुद्धा आता इथे विश्वास बसलेला असतो, कारण जोगदिनीने हे भाकीत केलेले असतात आणि त्यामुळेच आता गाडेपाटलांना विश्वास ठेवायला भागच पडलेलं असतं. आता सिद्धिराज कसलाच विचार करत नाही आणि लगेचच पूर्वीचा हात पकडतो. त्याच्या हाताला जखम सुद्धा झालेली असते, पण आता तो कसलाच विचार करत नाही आणि कसलाच विचार न केल्यामुळे लगेचच तो तिचा हात पकडतो आणि तिला घराच्या बाहेर काढत असतो. तेवढ्यातच मध्ये आजी पडतात, पण आता सिद्धिराज म्हणत असतो, नाही आता तर मी सोडणारच नाहीये, ती माझ्या भावना मॅडमच्या जीवावर उठली होती, तिची हिंमत कशी झाली एवढं सगळं काही करण्याची. आणि आत्ता तर इथे जोगदिनीने सुद्धा हे सगळं सांगितलेलं आहे, माझ्यावर आणि भावना मॅडमवर तुमचा विश्वास नाही, त्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण तुम्हाला ह्या गोष्टीवर सुद्धा विश्वास नाहीये का की कशा पद्धतीने ती मुलगी इथे कटकारस्थान करत आहे आणि हे सगळे कटकारस्थान करत असताना सुद्धा तू आजी तिचीच बाजू का घेत आहेस. म्हणूनच आता इथे सिद्धिराज आजीवर सुद्धा ओरडत असतो. पण आता मात्र इथे कोणीच ऐकून घेत नसतं आणि कोणीच ऐकून न घेतल्यामुळे किंवा सिद्धिराज कोणाचंच ऐकत नसतो. सिद्धिराजने कोणाचंच न ऐकल्यामुळे आता पूर्वीला घरामधूनच तो धक्के मारतच बाहेर सुद्धा काढत असतो. पूर्वी म्हणत असते, तुम्ही मला चुकीचं समजताय, तुम्ही माझ्यासोबत गैरसमज करून घेताय, त्या जोगदिनीला असं नसेल बोलायचं, त्या जोगदिनीला इथे भावनाचं नाव घ्यायचं असेल, पण मात्र त्या जोगदिनीने इथे माझं नाव घेतलेलं आहे असंच आता ती इथे बोलत असते. पण तिचं कोणी काहीच ऐकत नाही आणि सिद्धिराजला सुद्धा कोणी इथे अडवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही, कारण आता जोगदिनीच्या बोलण्यावर गाडेपाटलांच्या घरच्यांना सगळ्यांनाच आता इथे विश्वास पटलेला असतो आणि ती सगळ्यांची हात जोडून माफी मागत असते, पण तिला माफ करायला सुद्धा कोणीच इथे तयार नसतं. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे सिद्धिराज आणि पूर्वी इथे ह्या सगळ्या पद्धतीने गोष्टी झाल्यावर तो खोलीमध्ये जातो आणि त्याच्या हाताची जखम आता खूपच जास्त चुरचुरत असते, त्याला खूप जास्त आग सुद्धा होत असते. भावना ती जखम पाहत असते आणि तेव्हाच ती आता निलांबरीला घेऊन बेडरूममध्ये येते, कारण आता तिला सिद्धिराजच्या हाताला तर हात लावायचा नसतो किंवा त्याला ती तिला ती जखमसुद्धा इथे पाहायची नसते किंवा त्याच्यावरती मलमसुद्धा लावायचा नसतो, पण तिला ते पाहत नाही म्हणून ती निलांबरीला बोलवायला जाते आणि म्हणत असते सिद्धिराजच्या हाताला मलम लावा. आणि तेव्हाच आता इथे त्यांच्या हाताला जखम झालेली आहे, माझा जीव वाचवायला गेलेले सिद्धिराज स्वतःच इथे जखमेत आहेत. आणि तेव्हाच आता त्या दोघीसुद्धा इथे सिद्धिराजकडे जातात आणि सिद्धिराज बेडवरती बसलेला असतो हात हातातच घेऊन. तेव्हाच आता इथे निलांबरी म्हणत असते, काय झालंय सिद्धिराज, हाताला खूप जखम झाली का? आणि तेव्हाच तो बोलत असतो की नाही वहिनी, होईल सगळं काही ठीक, पण आता मात्र जर भावना मॅडम क्रीम त्यावर लावून देणार असेल तर आता ती जखम मात्र यू अशी पळून जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे तो बोलत असतो आणि त्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर आता जी भावना आहे ती मात्र स्वतः क्रीम न लावता इथे निलांबरीच्या हातात ती क्रीम देते आणि तिथून निघून जाते. आता मात्र सिद्धिराजला असं वाटत असतं, मी भावना मॅडमसाठी एवढं केलं पण भावना मॅडम पुन्हा एकदा दुखवल्या की काय. आता भावनाने खरं तर क्रीम लावून द्यायला पाहिजे होते, पण इथे तिनं कसलीच क्रीम न लावता ती तिथून निघून गेलेली असते. आणि आता मात्र निलांबरीलाच शेवटी सिद्धिराजच्या हाताला ती क्रीम लावणं भाग पडलेलं असतं. शेवटी आता निलांबरीसुद्धा सिद्धिराजच्या हाताला ती क्रीम लावत असते आणि सिद्धिराजच्या हाताला ती क्रीम लावत असतानाच आता सिद्धिराज म्हणत असतो, असू द्या वहिनी, मी माझी क्रीम लावतो आणि तसंही मला जास्त काही त्रास नाही होते. पण निलांबरी म्हणत असते, काय झालं, असू द्यात ना, मी देते तुम्हाला क्रीम लावून, पण काय फरक पडतो. तेव्हा सिद्धिराज म्हणत असतो, नाही फरक असा फारसा काही नाही पडत आहे, पण जर भावना मॅडमने क्रीम लावली असती तर मला थोडं बरं वाटत असतं. असाच तो रोमॅन्टिक मूडमध्ये येऊन बोलत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला लक्ष्मी आणि श्रीनिवास संध्याकाळी झोपलेले असतात आणि तेव्हाच आता इथे ते संतोषच्या कटकारस्थानाला खूपच जास्त कंटाळलेले असतात. संतोषचं वागणं त्यांना आता खूप जास्त असह्य होत असतं आणि म्हणूनच आता इथे लक्ष्मी म्हणत असते, काय करायचं आता, तर भावना आणि सिद्धूला सुद्धा इथे हळद फेडण्याच्या कार्यक्रमासाठी बोलवावं लागेल, त्यासोबतच पाच परतवणीचा सुद्धा कार्यक्रम असेल, जयंत आणि जानूला सुद्धा बोलवावं लागेल आणि हा संतोष असा वागत आहे, काय करायचं काहीच कळत नाही. तेव्हाच आता इथे श्रीनिवास म्हणत असतात, काय आपल्या नशिबी असा मुलगा जन्माला आलाय, त्यावरच आता इथे जो काही सिद्धिराज आहे तो सुद्धा येणार आहे. ह्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर आता लक्ष्मी थोडीशी नाराज होत असते. किती नाही म्हटलं तरी सुद्धा भावनासाठी त्याच्यापेक्षा योग्य जोडीदार नाही हे तिला माहितीच असतं. पण आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो आपला इथे संतोष आहे त्या संतोषच्या ह्या स्वभावाला कुठेतरी जाऊन आपल्याला आळा घालावाच लागेल. आणि त्यासोबतच घरात आपण एकत्र राहतो, मग प्रत्येकाच्या आवडीनिवडी असो, प्रत्येकाचं खाणंपिणं असो, हे सगळं काही वेगळं असतं. आणि प्रत्येकाच्या एकत्र कुटुंब म्हटलं तर प्रत्येकाच्या आवडीनिवडी जोपणं आणि जोपासणं हे आपलं कर्तव्य असतं. हे संतोषला कधी कळणार? फक्त पैसा पैसाच तो करत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला कुठंतरी ठाम निर्णय घ्यावाच लागणार आहे, असं इथे लक्ष्मी बोलत असते. तेव्हा श्रीनिवाससुद्धा तिच्या ह्या मताला अगदीच दुजोरा देत असतात आणि म्हणत असतात, हो हल्ली संतोषचं वागणं मात्र खूपच जास्त विचित्र होत चाललेलं आहे. तेव्हाच आता लक्ष्मी म्हणत असते, काही म्हणा पण साम दाम दंडभेद करून संतोषला आळा घालवा घालावाच लागेल, त्याला धडा शिकवावाच लागेल. तेव्हाच आता श्रीनिवास म्हणत असतात, लक्ष्मी खरं खरं सांग, तुझ्या डोक्यामध्ये नेमकं काय शिजत आहे, तुझ्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे मला कळन का? असंच आता इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच आता लक्ष्मी म्हणत असते, काहीतरी नक्कीच करावं लागेल. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जयंतला बबुचकाचा खूपच जास्त राग येत असतो आणि त्याचा राग आल्याच्या नंतर आता इथे तो तिला जान्हवीपासून त्याला दूर करण्याचं ठरवतो. कारण जान्हवी जेव्हापासून बबुचका आलाय तेव्हापासून त्याला ती वेळच देत नसते आणि त्यामुळेच आता इथे जयंत खूप जास्त चिडलेला असतो. तेवढ्यातच जान्हवीची हालचाल त्याला दिसते आणि त्यामुळे तो आता बबुचकाला थोडंसं बाजूला करतो. पण काही जरी झालं तरीसुद्धा हा बबुचका आता इथे राहणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा जानूच्या आयुष्यातून ह्याला मी दूर करणारच, असंच आता इथे जयंत ठरवत असतो. कारण आत्तापर्यंत जे ज्या लोकांच्या जवळ जान्हवी गेलेली आहे त्या ते लोक इथे जान्हवीपासून दूर झालेले आहेत किंवा आयुष्यातून उठलेलेच आहेत, असंच इथे जयंतचा स्वभाव दाखवलेला आहे. कारण जयंत हा असा व्यक्ती आहे किंवा असा एक माणूस आहे की जानू कोणाशीच बोललेली किंवा ती कोणाच्या एवढी क्लोज असलेली त्याला इथे सहन होतच नसतं. तेव्हाच आता प्रेक्षकांना जेव्हा पूर्वी दुसऱ्या दिवशी घरी आलेली असते आणि पूर्वी दुसऱ्या दिवशी घरी आल्याच्या नंतर मात्र सगळेच गाडे पाटील तिच्यावर अगदीच बरसतात आणि म्हणतात, तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा, असंच आता इथे तिला ते बोलत असतात. आणि तेव्हा सिद्धिराजने सुद्धा तिला स्पष्टपणे सांगितलेलं असतं, तुझा आणि आता ह्या घराण्याचा काही संबंध नाहीये, कारण तू आता आमच्या घराच्या वाईटावर टपलेली आहेस आणि हे सुद्धा आता इथे ह्या जो गोंधळामध्ये सिद्ध झालेलं आहे. आता इकडे प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी हळद उतरवण्यासाठी इथे सिद्धू आणि भावना लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घरी आलेले असतात आणि तेवढ्यात आता इथे हळद उतरवल्यानंतर लग्नानंतर जे जे काही कार्यक्रम असतात ते सुद्धा इथे कार्यक्रम व्यवस्थित पद्धतीने पार पडत असतात. तेव्हाच आता इथे सिद्धिराज एक काम करत असतो, ते म्हणजेच की तो इथे मुद्दामूनच अंगठी शोधण्याचा जो काही विधी आहे त्या विधीमध्ये इथे भावना जिंकावी असं त्याला इथे वाटत असतं आणि तेव्हाच इथे तो मुद्दामूनच हारत असतो आणि भावनाला जिंकवत असतो. ह्याच कार्यक्रमाच्या दरम्यान इथे आता जे काही जयंत आणि जानूसुद्धा हजेरी लावलेली असते, कारण त्यांनासुद्धा भावनाचं आता लग्न झाल्यापासून सिद्धिराजबद्दल खूप वेगळं मत इथे जानूचं झालेलं असतं आणि त्यामुळेच आता तीसुद्धा खूपच जास्त भावनाबद्दल आनंदी झालेली असते. इकडे सिद्धिराज आणि भावना आल्याबरोबरच सुरुवातीला आनंदीला सुद्धा भेटलेले असतात आणि आनंदी तिच्या भावनाईला पाहिल्यानं पाहिल्यानंतर खूपच जास्त नाचत असते, उड्या मारत असते. इकडे हे सगळे काही कार्यक्रम ह्या पद्धतीने पार पडल्याच्या नंतर आता इथे मात्र भावनाचं आणखीनच भावनाचा जो काही ह्याच्याबद्दलचा सिद्धिराजबद्दलचा आदर आहे तो खूपच जास्त वाढलेला असतो आणि हे सगळं काही आता होत असताना जो संतोष आहे, संतोष मात्र ह्या सगळ्या गोष्टी इथे रागानेच पाहत असतो, कारण त्याला असं वाटत असतं मी एवढं सगळं काही सांगितलंय पण तरीसुद्धा ह्या लोकांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि तरीसुद्धा हा सगळा काही जो प्रोग्राम आहे तो एवढ्या धुमधडाक्यात केलेला आहे, म्हणजे माझ्या म्हणण्याला किंवा माझ्या बोलण्याला इथे काहीच अर्थ नाही असंच आता इथे सिद्धिराजला वाटत असतं. पण काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे लक्ष्मीने ह्या आपल्या संतोषची मात्र चांगलीच खोड मोडलेली असते आणि त्यासोबतच सिद्धिराज आणि भावनाचा इथे कार्यक्रम त्यांनी पार पडलेला असतो. तर पाहत रहा लक्ष्मी निवास.